हात लावायचा नाही माझ्या अंगाला, माझ्या अंगाला हात लावायचा नाही, माझ्या अंगाला हात लावायचा नाही हा? अजिबात माझ्या अंगाला हात लावायचा नाही. हा, किती दिवस झालं मी न्याय मागायला फिरते, कुत्र्यासारखी मला फिरवी दिला तुम्ही लोकांनी. हा? मी मेल्यावरच येणार आहेत ना? हा. अजिबात नाही, मी मेल्यावरच नाही देणार आहे तुम्ही. द्या, मी मरते आणि परत मी आज मेल्यानंतरच न्याय भेटणार आहे मला. ही काही चालतंय, मी आज मरणार आहे आणि आज मरणारच आहे. बस झालं दाजी, तुम्ही हात लावायचा आहे हा? मला कुणी हात लावायचा नाही आज. हा. अजिबात हात लावायचा नाही. का आज दहा वर्ष झालं झोपलात का सगळे? हा? दहा वर्ष झालं ना कुत्र्यासारखी येत आहे दाराला. हा? एका महिलेला तुम्ही न्याय देऊ शकत नाही का? मेल्यानंतर फक्त न्याय देऊ शकताय ना तुम्ही लोक. हे काय चालतंय की आता मेल्यानंतरच मी आज मरणारच आहे. स्वतःला नाही वाटत गुंडाच्या धमक्याला, एसपीच्या धमकीला.
मॅडम
हा, प्रत्येक वेळेस प्रत्येकाच्या धमकीला मी कंटाळले आता.
मॅडम मध्ये घेतो मॅडम मध्ये.
हा, चालणार नाही, मला हलवायचा नाही. बस झाले तुमचे नाटक. इथून तिकडे बोलायचं, त्यांना तिकडून बोलायचं, त्यांना इकडून बोलायचं. प्रत्येक वेळेस रोजच तेच करायला हे झालंय का मला? हा? रोजच येते ना तुमच्या दारायली. किती दिवस झालं मला फिरवतात नुसतं इकडून तिकडं तिकडून इकडं. का कुठं बोलवायचं, धमक्या द्यायच्या, रातसारी बोलवायचं. बारा एक वाजता चौकीला कशाला बोलवताय मला? गरज काय पडते तुमच्या चौकीला बोलवायची एकट्या लेडीजला? पुन्हा ते राजा बोलाय कावड्याचं त्याला बोलवून धमक्या देतात मला. हा? का म्हण मला धमक्या द्यायला लावतात? मी सोडणार नाही, मी आज मेल्याशिवाय हटणारच नाही माघारी. जे काय करायचं ते करा. काय माचीस घेतली म्हणजे हे होणार आहे का?
तसं नसतंय मावशी, याच्यावर काय पर्याय का नाही?
नाही. काय पर्याय? आज वीस वर्ष झालं, काय दिलं तुम्ही?
मी काय म्हणते, तुम्ही शांत व्हा.
आज दहा वर्ष झालं, दहा वर्ष झालं, तुम्ही पर्याय काय दिलाय मला आज?
पहिले एकदा शांत बघा तुम्ही. त्यांना त्या म्हणतील ना तुम्हाला एस पी साहेबांना भेटा तर आपण
काय काय शांत व्हायचंय? रोज रोज असते एस पी न सांगायचं तिथं वाशीला जा, वाशीवाल्याने सांगायचं तुझा काय आहे? दखल पात्र बोले आमच्या दखल दखल पात्र ना दखल पात्र म्हणून दाखवायचंय. अजिबात मध्ये येणार नाही.
आपण बोलू किती काय म्हणते ती.
नाही काय सुद्धा मला पुन्हा बोलायचं नाही. आतमध्ये जाणार नाही, उठणार नाही मी. जेव्हा आज इथं माझा मडक पडेल तेव्हा मी इथून उठणार आहे. आज तोपर्यंत उठणार नाही.
ए, दादा, मध्ये घ्या, आपण चर्चा करू. काय म्हणते
हा, चर्चा करायचीच नाही मला.
किती वर्ष झालं?
हा हा, माझ्या नवऱ्यानं दुसरं लग्न करून पी एस I साहेबांनी पैसे घेऊन सगळा मॅटर माझा दाबलाय आणि मला रात्री बारा वाजता चौकीला बोलायचे.
मावशी, काय झालंय? हम्म.
हा, कुठल्या कुठल्या यातून बोलवते ती मला रात्री बारा बारा वाजता चौकीला.
हा थोरात साहेब यांनी रात्री बारा वाजता मला चौकीला बोलवून घेतलंय आणि मला म्हणते तुझी चमडी उदवी Vashi police station, Vashi Vashi police station.
पैसे घेण्याचा कुठल्या पोलीस स्टेशनचे? कुठल्या पोलीस स्टेशनचे?
आणि मला बोलते तुझी चमडी उदळी. पुन्हा तो राजाभाऊ कवडे कोण गुंडा तो आई बहिणीवर शिव्या घालतो मला. एस पी आणि त्या राजाभाऊ कवड्यापासून आणि माझ्या सासऱ्यापासून आणि नंदाव्यापासून मला धोका आहे. आज जर माझ्या जीवाला काही झालं तर मला करायचंय काय? आई ह्याच्यामुळे ह्यांच्यापाशी जायचं तर हे लोक मला म्हणते तुझा अदखल पात्र गुन्हा आहे. नवऱ्याने चार चार लग्न करून तिकडे लेकरं हलवायची ना, आम्ही काय करायचं? आम्ही मरायचं का? मग मरू द्या ना आम्हाला. पुराव्या दहा वेळा चालला, मी पुरावे गोळा केला दहा वेळा चौकीला. हे पैसे खाऊन पुरावे नष्ट करते. तर
जिल्हाधिकारी मॅडमला भेटल्यानंतर काय म्हणलं तुम्हाला त्या?
टोटल पुरावे होते, टोटल पुरावे.
मॅडम म्हणतात एस पी ला भेटा जाऊन.
हम्म.
प्रत्येक वेळेस सांगतात एस पी कडे जा, एस पी सांगतो वाशीला जा. का आम्ही का मध्ये हे आहेत का काय? प्रत्येक वेळेस पळायलाच. हा सगळ्याला केलाय.
महिला आयोग किंवा याच्या संदर्भात आपण काय संपर्क साधलाय का?
सुप्रियाताई सुळेला, सुषमाताई अंधारे, रुपालीताई ठोंबरेला सगळ्यांना मी पाठवले व्हिडिओ होती मोबाईलला करा. मी पीडीएफ पाठवले सगळ्यांना. महिला जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याच्यावर कुणीच आवाज उठत नाही. ज्यावेळेस ती मरती ना त्यावेळेस फक्त सगळ्याची तोंड हे होते, काही सुद्धा नाही.
त्यांनी काय प्रतिसाद दिला का महिला आयोगाकडे?
मग करुणा करुणा मुंडेशी संपर्क साधला होता का?
थांबा तुम्हाला दाखवते मी, एक मिनिट थांबा. मी त्यांना कसे पीडीएफ कसे पाठवले ते बघा. जोपर्यंत महिला जिवंत आहे तोपर्यंत न्याय भेटत नाही. ज्यावेळेस ती महिला मरण पावती त्यावेळेस फक्त न्याय भेटतो, तोपर्यंत भेटत नाही. हो काय रुपाली चाकणकरांना हा पीडीएफ पाठवलेला आहे बघा. पुन्हा थांबा आणखीन तुम्हाला दाखवते. हा रुपाली ताई ठोंबरेंना पीएफ पीडीएफ मला म्हणले I S P सरांकडे जा तुम्ही आणि फोन द्या. तिथं गेल्यानंतर हे मला रात्री बारा वीस तारखेचं पण आत्मदहन केलं. त्या दिवशी चार ते दहा मला संध्याकाळी बसवून घेतलंय त्यांनी. चार ते दहा पर्यंत का मला बसवून घेतलं तिथं?
कोणी बसून घेतलं?
हा थोरात साहेबांनी. आणि प्रत्येक वेळेस जॉब मी एक सांगते हे एक लिहितात. का हे असे करतात मला प्रत्येक वेळेस? आणि प्रत्येक वेळेस म्हणतात अदखल पात्र, अदखल पात्र, अदखल पात्र गुन्हा देते ना आज दखल पात्र गुन्हा करून मग मी मेल्यानंतर होईल दखल पात्र गुन्हा.
तुमची मागणी काय आता?
माझी मागणी मला न्याय मिळाला पाहिजे. जर मला नाही न्याय मिळाला तर मी आत्महत्या करणार. मी आज ठरवलंय, कारण माझ्यापाशी आज काही पर्याय उरलेला नाही. माझा सासरा भूतगिरी करून माझ्या घरी तिथं आई वडिलांच्या इथं पण ते लिंबा बिबोस काय सुया असतं ते तसलं बाबागिरी करून फेकताय आणून रोज. मी प्रत्येक हर एक त्रासाला कंटाळे ह्यांच्या आता आणि एस पी सरांच्या त्या राजाभाऊ गुंडाच्या बी त्रासाला कंटाळे मी. त्याच्यामुळे मी आत्महत्या करायला लागले आता. हे बघा, हे बघा पुरे पेज. आम्ही लग्न केलेलं नाही, लेकरं कशी झाली? लग्न जर नाही केलेलं ह्यानं तर ह्याला लेकरं कशी झाली? हे बघा हे पेज.
हे बघा, डायरेक्टली पोरगी आणि तिची आई, मी ते केलेली बाई चौकीला मी स्वतः जमा केलेली असताना मला म्हणते हे बघा, हे बघा हे पेपर हे.
तर स्वतः पोरगी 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 झालेली पोरगी उचलून आणली आणि तुमच्यावर ह्याची केस होईन आणि त्याची केस होईन आणि तिला म्हणते तर कुणाला धमक्या देते साहेब. कुठली भाषा आहे साहेबाची?
आणि चमडी उधळाय निघतेच माझी. ठीक आहे, उधळा, फरक पडत नाही. मी मेल्यानंतर भेटणार आहे न्याय, ठीक आहे, भेटतोय. प्रत्येक असे आहेत आणि यांच्या तर एवढ्या दाखल आहे त्यांच्यावर, अदखल पात्र यांचा, अदखल पात्र. मग ज्यावेळेस महिलाचा जीव जाईल त्यावेळेस दखलपात्र अर्ज होणार आहेत का? मग मर मरू बी देत नाही तर जगू बी देत नाही तर न्याय बी देत नाही. मरायला लागलं तर मरूही द्यायचं नाही आणि जगायला लागलं तर न्यायही भेटून द्यायचा नाही. म्हणजे ह्यांचे पुरे मनमानी कारभार चालू आहेत प्रत्येकाचे. हो काही सिव्हिलला चाळीस दिवस ऍडमिट होते. हो काही पेपर
नाही घ्यायचं, खूप वेळा झाले.
बेचाळीस दिवसानंतर एफ आर खाल्लाय, बेचाळीस दिवसानंतर,
काय झालं नाही.
त्यांना टाइम किती दिला होता?
आज पोरगी बारकी पोरगी उचलून नेली ना, सगळं सगळं झालं.
हा, अलीकडे या थोडं, तुम्ही चालतं.
हे बेचाळीस दिवसानंतर एफ आर खाल्लेला आहे आणि याच्यात गुन्हा लावलाय.
साहेब काय म्हणले, तुम्ही आले की सगळं लिहून घ्या.
हा, माझ्या हातामध्ये दोन असताना, माझ्या
हे वा- वाचले हे आहे. हा?
बाहेरच्या बाहेर येते
बाहेरच्या बाहेर बाहेरल्या बाहेर तिकडे तीनशे
शरीरावर जखमा असताना तीनशे सव्वीस
काल पण
केस चालू
गुन्हा
आले का बाहेरच्या बाहेर
होईल.
दाखल करतायत हे लोक, तीनशे सव्वीसचा.
केसेस घ्या म्हणून.
मग एक महिला मेल्यानंतरच तुम्ही गुन्हे दाखल करणार आहेत ना व्यवस्थित?
तेच आलते काल बाहेरच्या घरी आले म्हणून बाहेरच्या बाहेर, पण तिने केलं तपास नाही. अजून तिच्या महिलावर आज आरोप.
ठीक आहे, करा मग, बघू काय होईल ती होईल.
नेमकं गेली कुठं, इथं येणार म्हणून.
मी जाणार नाही, मी तेवढी हलणार नाही. काय करू मग?
आमचं आम्ही मरू द्या, आम्हाला मारायचं तिला मारायचं तिला मरू द्या, तिला मारायचं तिला मरू द्या.
एक गाडी घ्या.
तुम्ही राहता, उद्या तिला काय झालं ना, हा आम्ही इथं थांबतो.
बघू उद्याच्याला काय झालं ते बघू, पुन्हा आपण बघू. आम्ही इथं थांबतो.
हा, नाही येऊ द्या त्यांना, कुठून यायचं ती. मेन मेन झालंय, काय व्हायचंय ती.
जोर जबरदस्ती करून हे करायला लागले.
नाही, मला
कपडे बघा तिचे.
हा. लोकं जबरदस्ती करतात. नाही मला जायचं, मला इथं जायचं कुठं? हा. नाही जायचं. जाणारच नाही कुठं. हा.
अहो, किती वेळ केलं ते ऐकत नाही कोणाचं.
नाही, मला जायचं.
नाटक लावली काय? तू घंटाभर झालं तुला सांगितलं.
नाही, मला यायचं नाही.
मला
मला ऐकायचं नाही. माझं काय बोल जबरदस्ती करते का? का मला जबरदस्ती?
हॅलो, अरे कुल खोक्या जोर जबरदस्ती करतायत, उचलून टाकतायत तिला. बसवली गाडीत, गेली जबरदस्ती.
केली गाडीत बसवलंय.
गाडी लॉक करा मग. गाडी लॉक, गाडी लॉक करा म्हणाले.
ते सगळे बळीदाजी देतो दोघं तिघ आले.
काय नाही, ह्या बळी बळीदाच्या घरी जायचं आणि तिला फाशी घ्या, ते तिला फाशी घ्यायला लावायची फक्त, बाकी काहीच नाही.
बळीदाजीच्या घरी जाऊन
आता ह्यांचं प्रत्येक वेळेस हे. काय तिथे तू काय घरी या, घरी ये, घरी ये.
हो नाही दरवाजा खोलून
आणि ह्यांच्या घरी जाऊन फाशी घ्यायची, हा? काय कशी मेलीस ना तू, मर जाऊ दे, काय आपल्या घेणं देणं नाही, मर तू मर, घे घे आपला तू घे, मर, मरायचं घे घे आपला तू घे,
ती डोकं आपटून घेते, डोकं तिला काय होईल? ही काय घ्यायला लागली गाडी ते एस पी ऑफिसला.
जा जा, ते तिथे गेला का तिथे डायरेक्ट फाशी घे, मर, काय काय मरायचं एक बार.
थांब, एस पी ऑफिसला चालवलं ना तिला.
हा
मीडिया मीडिया चालू आहे, मीडिया आहे सगळी, मीडिया रेकॉर्डिंग करते सगळी.
अहो नाही नाही, गाडी जाऊ दे. तुम्ही तुम्ही गाडी जाऊ दे, मी त्याच्यात येते.
ए हा
मागचं उघडा इथं पटकन. ए, मागचं उघडा किती.
हा
ए, फिर मला, फिर मला.
चल एस पी तुझी चप्पल आण. त्या बळीराजीच्या घरी जाऊन आत्महत्या कर.
त्या ते ते आत्महत्या घरी जाऊन करायची.